Pallavi lifestyle Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खमंग थालीपीठ. तर सगळे पीठ असं मिक्स करून घरच्या घरी तुम्ही असं थालीपीठ बनवू शकता. यासाठी मी इथं घेतलेलं आहे एक बुट्टी, यामध्ये मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर इथं मी घेतलेलं आहे तीन वाट्या असं गव्हाचं पीठ. तीन किंवा चार वाटी गव्हाचं पीठ घ्या. त्यामध्ये एक वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे. इथं मी घेतलेलं आहे एक वाटी नाचण्याचं पीठ. तर चला इथं मी घेतलेलं आहे एक वाटी डाळीचं पीठ म्हणजेच बेसन. तर चला हे जे सगळं पीठ आहे ते असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे अर्धा वाटी आणि हे जे तांदळाचं पीठ आहे ते मी जरा थोडं चाळून घेतलेलं आहे. तर चला बाकीचे पीठ तुम्ही असं एकजीव करून घेऊ शकता. तर चला सगळं हे पीठ आहे आपण मिक्स करून घेऊयात. म्हणजेच आपले जे थालीपीठ आहे खूपच छान अशी खमंग बनतात. तर बघा हे खूप पौष्टिक असे थालीपीठ आहेत. जर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी हे असं बनवून देऊ शकता किंवा तुम्ही घरामध्ये कधीही याला बनवून खाऊ शकता. तर मी इथं घातलेला आहे चिरलेला कांदा. तर बघा मी स्मॅशरमध्ये असं खूप छान असं बारीकमध्ये याला चिरून घेतलेलं आहे, म्हणजेच असं करून घेतलेलं आहे. तर मी इथं काकडी घेतलेली आहे. तुम्ही पाहिजे तर हे सगळे जे भाज्या आहेत खिसूनसुद्धा घेऊ शकता. तर बघा याप्रमाणे तुम्ही तुम्हाला जेवढ्या पाहिजे भाज्या पाहिजे आहेत तेवढ्या घालू शकता. मी इथं गाजर घेतलेलं आहे आणि इथं मी टमाटोसुद्धा असं स्मॅश करून घालत आहे. तर तुम्ही तुम्हाला जेवढ्या भाज्या पाहिजेत तेवढ्या भाज्या घालू शकता आणि नको असेल तर यामध्ये स्किपसुद्धा करू शकता. आपल्या आवडीच्या पालेभाज्या घालून तुम्हीही असे थालीपीठ बनवू शकता. तर मी इथं कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. तर तुम्ही यामध्ये मेथीसुद्धा घालून घेऊ शकता. तर चला मी इथं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता चला यामध्ये आपण घालून घेऊयात अजवाइन म्हणजेच ओवा. तर चला ओवाला आपण असं हातामध्ये घेऊयात आणि याला असं घासून घालूयात, म्हणजे याचं जे टेस्ट आहे अजून थोडं छान येतं. तर अशा प्रकारे घातल्यामुळे याचा वाससुद्धा खूप छान येतो. तर तुम्ही यामध्ये तीळसुद्धा घालू शकता. तर चला यामध्ये मी घातलेला आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर. तर बघा तुम्ही या ठिकाणी हिरव्या मिरचीचा सुद्धा यूज करू शकता. तर चला मी इथं जेमतेम असे दोन चमचे असं घातलेलं आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि हळद घातलेलं आहे. आणि यामध्ये एक चमचा आपण जिरा घालून घेऊया. तर जर तुमच्याकडे जिराचं पावडर असेल तर तेही घाला आणि मी इथं हिंग घालून घेतलेलं आहे. तर चला सगळं हे जिन्नस आपण असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही अजून पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. आणि हां, बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजेच अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर चला आपण याला असं चांगलं एकजीव करत मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालून याला आपण छानसं असं मळून घेऊयात. मळून घेऊयात म्हणजे आपल्याला चपातीच्या पिठासारखं याला मळून घ्यायचं नाहीये, तर असं मऊसर असं मळून घ्यायचं आहे. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्ही करून घ्या.
तर बघा याप्रमाणे मी याला थोडं थोडं पाणी घालून असं या प्रकारे करून घेतलेलं आहे. तर तुम्हीही असंच करून घ्या. आपल्याला चपातीच्या पिठासारखं याला मळून घ्यायचं नाही, कारण आपण थालीपीठही लाटणार नाही, तर आपण याला थापून करणार आहोत. तर बघा या प्रकारे मी असं इथं करून घेतलेलं आहे. लास्टला तुम्ही थोडंसं पाणी घालून याला असं वरच्यावर असं दाबून ठेवू शकता. तर यावर आपण एक छोटंसं प्लेट झाकून ठेवूयात आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी याला असंच आपण मुरू देऊयात. तर चला दहा ते पंधरा मिनिटासाठी मी याला असं काढून घेतलेलं आहे. आता चला आपण तप थालीपीठ बनवून घेऊयात. तर यासाठी दोन स्टेप मी तुम्हाला दाखवत आहे. तर सगळ्यात पहिला असं एक मोठंसं ताट घ्या, त्यावर तुम्ही कॉटनचा असा कपडा घालून घ्या आणि याला थोडंसं पाणी लावून थापून घ्या. त्यानंतर याला आपण थोडं पाणी लावून घ्यायचं आहे आणि जे आपण पीठ घेत बनवलेलं आहे त्याचा असा गोळा घेऊन याच्यावर आपल्याला थापून घ्यायचा आहे. तर बघा पाण्यामध्ये आपण हात बुडवून घेऊयात आणि असा हा गोळा त्यावर घालून आपल्याला छानसा असं याच्यावर थापून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे त्या आकारामध्येच म्हणजे पातळ जाड असं तुम्ही थापून घेऊ शकता. तर बघा ही तरी एक स्टेप आहे. तर याप्रमाणे मी तुम्हाला दोन स्टेप दाखवत आहे. ही झाली आपली पहिली स्टेप. तर चला ही पहिली स्टेप झटक्यामध्ये कुणालाही अशी येत नाही, त्यामुळे तुम्ही दुसरी स्टेप करू शकता. तर बघा थालीपीठ म्हटलं तर यामध्ये असे होलसुद्धा असतात, म्हणजेच त्यामध्ये तेल घालून आपल्याला छानसं असं भाजता येतं. तर चला आपण याला तव्यावर टाकून घेऊयात. तवा असा छान तापलेला आहे आणि तव्यावर आपण याला पलटून घेऊयात. तर हे तुम्ही पलटणार कसं, तर तुम्हाला असं हे पलटता येत नाही, त्यामुळे ताटासकट आपल्याला याला असं उलटं टाकून घ्यायचं आहे. तर बघा याप्रमाणे आपण याला असं उलटं टाकून घ्यायचं आहे आणि असं ताट काढून घेऊन आपल्याला हे कापड असं याप्रमाणे उलटून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही इथं कॉटन कपड्याचाच यूज करा. जर तुम्ही नायलॉन कपडा वगैरे असं वापरला तर तव्यावर टाकल्यावर ते चिटकतं. तर बघा याप्रमाणे झाल्यानंतर आपण यावर थोडंसं असं तेल घालून घेऊयात आणि थालीपीठ दोन्ही साईडला खरपूस असं भाजून घेऊयात. तर आपली खमंग थालीपीठ इथं तयार होते. तर याप्रमाणे तुम्हीही बनवा. तर आपण दुसरी स्टेप ही बघूया. तर तुम्ही अजून हा व्हिडिओ लास्टपर्यंत जरूर बघा, म्हणजे तुम्हाला दुसरी सोपी स्टेपसुद्धा माहीत होईल. तर बघा असं छान भाजून झाल्यानंतर आपल्याला याला काढून घ्यायचं आहे.
तर बघा किती छान असं खरपूस भाजून झालेलं आहे. तुम्ही याला लोणच्याबरोबर, दहीबरोबर लावून खाऊ शकता किंवा आजकाल टमॅटो सॉस, कॅचअप वगैरे मिळतात तर त्याबरोबर सुद्धा याला खाऊ शकता. तर दुसऱ्या स्टेपमध्ये इथं तव्यावर आपल्याला थोडंसं असं तेल घालून घ्यायचं आहे. तर बघा तव्यावर तेल घालून झाल्यानंतर आपल्याला इथं हे जो गोळा आहे हा मध्ये असं घालून घ्यायचा आहे. तर पाण्याच्याच हाताने आपण हा गोळा असं मध्ये घालून घेऊयात आणि हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला हा जो गोळा आहे तव्यावरच असं भा थापून घ्यायचा आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लो ठेवायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या हाताला याचा चटका बसणार नाही. तर बघा याप्रमाणे पाण्याचा हात लावून आपल्याला हे असं थालीपीठ पातळ आकारामध्ये असं थापून घ्यायचं आहे. ही जी स्टेप आहे खूपच छान अशी आहे. तर फटाफट तुम्ही कापडावर करण्यापेक्षा असं केलं तर फटाफट अशी थालीपीठे आपली तयार होतात. तर होल पाडून घेताना तुम्ही असं चमच्याच्या साहाय्याने होल पाडून घेऊ शकता. तर चला थोडंसं तेल घालून यालाही दोन्ही साईडला असं छानसं भाजून घेऊयात. चला हे थालीपीठसुद्धा असं छानसं भाजून झालेलं आहे, याला प्लेटमध्ये असं सर्व करूयात. तर मी इथं दह्याबरोबर याला सेव सर्व केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा दह्याबरोबर, सॉसबरोबर, कॅचअपबरोबर किंवा लोणच्याबरोबर सुद्धा याला खाऊ शकता. आमच्या घरात तर याला असंच खातात. यामध्ये खूप सारे असे भाजी घातलेले असतात ना, त्यामुळे खूपच छान असं लागतात. तर तुम्ही ही रेसिपी जरूर बनवा आणि हे कसं बनलं मला जरूर कळवा आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्समध्ये जरूर शेअर करा. तर प्लीज पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. Thanks for watching. धन्यवाद. परत मिळूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.